राज्यातील बस आगारांची वेगळी ओळख तयार करण्यासाठी त्यांना विशेष रंग दिला जाणार आहे. शनिवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर येथील बस आगारांची पाहणी केली आणि यावेळेस त्यांनी कलर कोडचीही घोषणा केली. पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यानिमित्तानं मोफत विशेष बस सेवा देण्यात येणार आहे. मंगळवारी दुपारी चार वाजल्यापासून बुधवारी रात्री बारा वाजेपर्यंत ही बस सेवा सुरू असेल. राज्यात गेली अनेक वर्ष राबवण्यात येत असलेली प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं महत्व खऱ्या अर्थानं जीवनदायी म्हणावं लागेल. या योजनेचा आतापर्यंत पस्तीस लाख सव्वीस हजार जणांनी लाभ घेतलाय. गोरेगाव पश्चिम पत्राचाळीच्या पुनर्विकासाअंतर्गत म्हाडाच्या मुंबई मंडळाला नऊ भूखंड विकासासाठी उपलब्ध झालेले आहेत. नऊ पैकी चार भूखंडांवर दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव घरं बांधली जाणार आहेत. या भूखंडांवर सव्वीस मजली व्यावसायिक इमारत सुद्धा बांधली जाणार असून त्यातील गाळ्यांची विक्री भविष्यात ई लिलाव पद्धतीने केली जाणार आहे. राज्यात इन्फ्लुएन्झाचा धोका वाढला असून गेल्या बारा महिन्यांमध्ये तब्बल एकाहत्तर जणांना या आजारामुळे जीव गमवावा लागला अशी माहिती मिळाली. तर गेल्या बारा महिन्यांमध्ये तेवीस हजारांच्या वर संशयित रुग्ण सुद्धा आढळलेले आहेत. मुंबई राज्यात पोलीस उपनिरीक्षकांच्या जवळपास तीन हजार जागा रिक्त असून राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा नवा पॅटर्न सुरू होण्यापूर्वी त्या भरल्या जाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. सरत्या वर्षामध्ये सोन्याच्या उलाढालीनं मोठी कामगिरी केलेली आहे. देशामध्ये वर्षाअखेर आठशे पन्नास टन म्हणजे एकावन्न हजार कोटींची, तर मुंबईसह उपनगरात सुमारे तीनशे टन म्हणजे अठरा हजार कोटींच्या सोन्याची उलाढाल झाली आहे. मुंबईकरांची वर्षभरात पिझ्झाला पसंती मिळाली. गेल्या वर्षभरात पस्तीस लाखांहून अधिक पिझ्झाच्या ऑर्डर्स झालेल्या आहेत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद आणि प्राथमिक शिक्षण संचालनालय स्तरावरून शाळांना शालेय पोषण आहारासाठी अनुदान दिलं जातं. ही योजना योग्य पद्धतीने सुरू आहे का याची पाहणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीनं दोन हजार एकवीस ते चोवीस या काळातील शाळांच्या पोषण आहाराचं ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नवीन वर्षाला काहीच दिवस शिल्लक राहिले. नवीन वर्षाचं उत्साहात स्वागत करण्यासाठी अनेकांनी हॉटेल्स, रिसॉर्ट्स, फार्म हाऊस इथे चांगलाच बेत आखलेला आहे. मात्र एकतीस डिसेंबरच्या दिवशी निकृष्ट दर्जाचे पदार्थ बनवणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांवर आता अन्न उत्पादन शुल्क विभागाची करडी नजर ठेवली जाणार आहे. अशा विक्रेत्यांवर तत्काळ कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.